पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. माझा प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो आणि प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, हालेलुया, हालेलुया, हालेलुया. आपल्या आंजनी अंकलच्या बाजूला जे बंधू बसलेला आहे, त्यांच्या परिस्थितीतील कोणी इकडे नाही असं वाटते. हालेलुया. रिट्रीटला यायचा, रिट्रीट करून घरी नीट व्यवस्थित शब्द देवाला माणसांना शब्द देऊन घरी जायचा. Hallelujah, praise the Lord, hallelujah. घरी गेल्यानंतर कोणतरी मित्र कुठेतरी घेऊन जाणार, फसलो, संपलं. परत पप्पा आंजनी अंकलच्या जवळ जाऊन परत एकदा घेऊन जाऊन बोलायचं. Hallelujah, praise the Lord. Fits येत होते किंवा बडबडत होते, नको त्या सर्व गोष्टी बडबडत होते. हालेलुया, धन्यवाद येशू. वेड्याप्रमाणे करत होते. या सर्व गोष्टी अनेक लोकांना लागू आहे ते. हालेलुया, धन्यवाद येशू. तरी एक दिवस देवाने जेव्हा कृपा दिली, त्यांनी कायमच्या त्या सर्व गोष्टीला बाय बाय केले, सोडून दिले. हालेलुया, धन्यवाद येशू. Hallelujah, praise the Lord, hallelujah. किती उपचार वर केलं तरी बाळाचा देणगीवर मिळत नव्हता. जीवन सुधारले, परमेश्वराने बाळाचा देणगी दिली, तर सर्व आशीर्वाद पाठोपाठ मिळाले. हालेलुया. या बाजूला बसलेले अजून लग्न न झालेलं आहे ते लोक जरा हात वर करा. लग्न न झालेले लोक हात वर करा. तुमचं लग्न झालं का? हात वर करा. हालेलुया. हा, हात खाली करा. Hallelujah, hallelujah. काही लोक अजून हात वर केलं नाही, विसरले, केलं की नाही, केलं की नाही. हालेलुया, धन्यवाद येशू. हालेलुया, धन्यवाद येशू. हालेलुया. प्रियानो, काही महिन्यापूर्वी Amala Ashram एक डॉक्टर येऊन गेले.
तेव्हा अनेक कोळी बांधव इकडे होते. मुलं नसलेल्या जोडप्यांना त्यांनी बोलवून घेतले. हालेलुया. अनेक जोडपे जाऊन त्यांना भेटले. हालेलुया. आणि त्या डॉक्टरांनी जाता जाता मला बोलून गेलेले गोष्ट असे आहे, फादर बेनी, वाईट वाटते. अनेक पुरुषांना शुक्राणू शरीरामध्ये जे 100 पाहिजे त्या ठिकाणी फक्त 4 आहे, 3 आहे, 4 आहे. जिथे 100 पाहिजे तिकडे. डॉक्टरांनी मला बोलले, फादर, तंबाखू खाऊन स्वतःच्या शरीरातील पुढच्या पिढीला जन्म द्यायला पाहिजे अशा जे आपल्या शरीरामध्ये जे जंतू पाहिजे त्याला आपण स्वतः मारून टाकलेला आहे. अजून ज्यांचं लग्न झालेलं नाही ते पुरुष मंडळी या गोष्टी ध्यानात ठेवा. लग्न झालं, बाळ झालं नाही तर बायकोकडे आणि यांच्याकडे त्यांच्याकडे बोट दाखवायच्या ऐवजी, हालेलुया, पुढच्या पिढीला जन्म देण्यासाठी देवाने आपल्याला जे दान दिलेलं आहे, तुम्ही तंबाखू खात तंबाखू खात त्याचा नाश करत बसलेला आहे. हालेलुया. काही लोकांना डॉक्टरांनी सांगितलं 6 महिना औषध खाऊन डिटॉक्सिफिकेशन करणे. डिटॉक्सिफिकेशन म्हणजे शरीरामध्ये जे विष आहे ते विष काढून टाकणे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. प्रियानो, गुटखा कंपनीला श्रीमंत बनवण्यासाठी तुम्ही त्यांना मदत करायची गरज नाहीये. तुझ्या पुढच्या पिढीकडे तू ध्यान दे. हालेलुया. हालेलुया. केरळमध्ये आपल्या पोटा आश्रमच्या वगैरे संबंधातील एक चांगला डॉक्टर आहे. हालेलुया. ते डॉक्टर प्रार्थनामध्ये जाणाऱ्या लोकांना पूर्वीच्या काळामध्ये तिकडे काही कागद छापून ठेवले होते, देत होते तिकडे. हालेलुया.
ते छापलेले कागदामध्ये असं लिहिलेलं आहे. हालेलुया. तुम्ही आज दारू सोडलं तर पुढच्या 4 वर्ष तुझ्या अंगामध्ये दारूचा अंश तुझ्या रक्तामध्ये अजून आहे. हालेलुया. म्हणून होमिओपॅथीमध्ये रक्तशुद्धीकरणासाठी असलेले औषध देतात. ते तुम्ही एक 4 वर्ष ते औषध वगैरे खात व्यवस्थित राहिलं तर तुमचं रक्त शुद्ध होणार. त्यानंतर तुम्ही एका बाळाला जन्म दिला तर ते बाळ नीट व्यवस्थित वाढत राहणार. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah, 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 hallelujah. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah. Praise the Lord. Hallelujah. मी तुम्हाला मत्तयीकृत शुभवर्तमानामध्ये 14वा अध्यायामधून, हालेलुया, पेत्राचा आणि पेत्राच्या बरोबरच्या लोकांच्या जीवनाचा अनुभव बोलतो. अविश्वास मनात आला, पेत्र बुडले. बुडता बुडता त्यांनी परत एकदा हाक मारले, आम्हाला वाचव. Praise the Lord. हे आपल्या परमेश्वराचं वैशिष्ट्य आहे. कोणी निराश व्हायची गरज नाही. कुठल्याही अडचणीमध्ये सापडलं तरी कधीही तुम्ही हाक मारू शकता आहे, देवा मला वाचव. परमेश्वराचा हात तुला उचलायला कधी पण येणार. हालेलुया. सिस्टर, 32वां वचन आता आपण ऐकूया. 31, 32 वचन आपण ऐकूया.
येशूने तत्क्षणी हात पुढे करून त्याला धरिले व म्हटले, अरे अल्पविश्वासी, तू संशय का धरिलास? मग ते तारवात चढल्यावर वारा पडला. तेव्हा जे तारवात होते ते त्याच्या पाया पडून म्हणाले, आपण खरोखर देवाचे पुत्र आहात.
हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. परमेश्वर आल्यावर शांतता येणार.
Praise the Lord.
Praise the Lord.
दुष्ट शक्ती एवढे गोंधळ करणार की परमेश्वराला तिथपर्यंत पोहोचण्याचा सगळे मार्ग तो व्यवस्था काढून टाकणार. तो सगळ्या प्रकारचं नाटक करून ठेवणार. हालेलुया.
हालेलुया.
धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. मत्तय शुभवर्तमानामध्ये 16वा अध्यायातील 26वा वचन बायबलमध्ये ज्यांना अंडरलाईन करायचं, वर सवय आहे अंडरलाईन करून ठेवायचं. अनेक लोकांना पाठ असलेले वचन असेल तरी आपण सिस्टरांच्या मागे परत एकदा हात वर करत आता हे वचन बोलूया.
मनुष्याने सर्व जग मिळविले आणि आपला जीव गमावला तर त्याला काय लाभ? अथवा मनुष्य आपल्या जीवाबद्दल काय मोबदला देणार?
हालेलुया. हालेलुया. आपला आत्मा गमावून असलेल्या कुठल्याही गोष्टीमध्ये आपण उतरायचं. हालेलुया. धन्यवाद येशू. आपण अनेक लोक अनेक गोष्टी मिळवण्याच्या मागे जात आहे आणि गमवतो आपल्या आत्म्याला. Praise the Lord. आत्मा गमवण्याचा काम बंद करायचं. आत्म्याला पहिले स्थान द्या, देवाला पहिले स्थान द्या. हालेलुया. तुम्हाला लागणारा सर्व गोष्टी परमेश्वर पुरवून देणार. प्रभू तुम्हा बरोबर असो. मेंदूच्या संबंधामध्ये त्रास असलेल्या अनेकांना प्रभूने सुटका दिली आहे. श्वास घ्यायला त्रास असलेल्या अनेकांना प्रभूने आशीर्वाद दिलेला आहे. स्मरणशक्ती नष्ट होत आहे अशा काही लोकांना प्रभूने आशीर्वाद दिलेला आहे. कमरेपासून एक पूर्ण पायाला तक्रार असलेल्या व्यक्तीला, लघवीच्या संबंधामध्ये इन्फेक्शन त्रास असलेल्या व्यक्तीला प्रभू बरे करत आहे. शरीरामध्ये सुजन आणि त्रास असलेल्या अनेक लोकांना पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.